तर विराट कोहलीच्या वन-डेमधील चौदा हजार रन्स आज पूर्ण झालेले आहेत. विराट कोहलीनं सचिन तेंडुलकरलाही मागे टाकलेलं आहे. कोहलीच्या दोनशे सत्याऐंशी डावात चौदा हजार रन्स पूर्ण झालेले आहेत. सचिन तेंडुलकरनं वन-डेच्या तीनशे पन्नास धावांमध्ये हा पराक्रम केलेला होता. मात्र आता कोहलीनं दोनशे सत्याऐंशी डावांमध्ये ही कामगिरी केली आहे. यादीत तो आता पहिल्या स्थानावर आहे. विराटनंही शतकी खेळी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि विराटचं सर्वत्रच आता कौतुक होत असल्याचं देखील आपण पाहतोय. विराट कोहलीनं सचिनचा देखील वर्ल्ड रेकॉर्ड यावेळी मोडीत काढलेला आहे. I C C champions दोन हजार पंचवीस स्पर्धेतील पाचव्या सामन्यात त्यानं इतिहास घडवलेला आहे. पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यात वर्ल्ड रेकॉर्ड विराटनं ब्रेक केलेला आहे. चौदा हजार धावा त्याच्या आज पूर्ण झालेल्या आहेत. वन डे क्रिकेटमध्ये चौदा हजार धावा पूर्ण करणारा विराट हा पहिला खेळाडू ठरलाय. विराटनं सचिनच्या तुलनेत त्रेसष्ट धावांआधी ही कामगिरी करून दाखवलेली आहे. विराट सह वन डे क्रिकेटमध्ये चौदा हजार धावा पूर्ण करणारा एकोणतीसरा आणि टीम इंडियाचा दुसरा क्रिकेटर ठरलाय.
Zee चोवीस तास.